नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोकण पर्यटकांनी हाऊसफुल. नाताळ आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी रत्नागिरीच्या समुद्र किनाऱ्यावर जनसागर लोटला. कोकणातील समुद्र किनाऱ्यावर गर्दीची लाट उसळली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गात पर्यटकांची तुफान गर्दी पाहायला मिळतीये. दोन हजार पंचवीस या वर्षाला निरोप आणि नाताळचं सेलिब्रेशन करण्यासाठी कोकणात पर्यटक दाखल होत आहेत. नाताळची सुट्टी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी कोकणाकडे धाव घेतली असून रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्र किनारे सध्या पर्यटकांनी हाऊसफुल झाले आहेत. मुंबई, पुणे, नाशिक आणि पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. प्रामुख्याने गणपतीपुळे, रत्नागिरी, कर्दे, गुहागर आणि मुरुड यासारख्या लोकप्रिय समुद्र किनाऱ्यांना पर्यटकांनी विशेष पसंती दर्शवली आहे. पर्यटनाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटकांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. नाताळ आणि त्यानंतर येणारे नववर्ष यासाठी पर्यटकांनी तळ कोकणाला पसंती दिली आहे. नववर्ष स्वागतासाठी आता अवघे काही दिवस उरले असल्याने मालवण किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पर्यटक दाखल झालेत. देशभरातील पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले असून जिल्ह्यातील इतर पर्यटन स्थळासोबत समुद्री पर्यटनाचा व समुद्री साहसी खेळांचा मनमुराद आनंद लुटताना पाहायला मिळत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातही गणपतीपुळे, भाटे, मांडवी या समुद्र किनाऱ्यासह विविध पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळत आहे. वर्षाअखेरच्या या उत्सवी वातावरणात निळाशार समुद्र आणि कोकणी पाहुणचाराचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी उसळली आहे. विशेषतः गणपतीपुळे येथे दर्शनासाठी आणि समुद्रकिनारी पर्यटकांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. यामुळे स्थानिक पर्यटन व्यवसायाला मोठी चालना मिळाली असून सर्वच हॉटेल्स आणि होमस्टे फुल झाले आहेत. पर्यटकांच्या या वाढत्या गर्दीमुळे कोकणातील समुद्र किनाऱ्यांवर सध्या मोठा उत्साह आणि चैतन्य पाहायला मिळत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.